ऐरोली दिवा कोळीवाडा येथील स्वर्गीय अशोक नाईक यांची कन्या संजना नाईकने रशियात मिळवली डॉक्टरची पदवी. आपल्या वडिलांचे स्वप्न आपल्या जिद्दीने व कर्तृत्वाने पूर्ण करणारी कन्या डॉक्टर संजना अशोक नाईक, MBBS Russia हिचे समस्त कोळी आगरी समाजातर्फे डॉक्टर संजनाने संपादित केलेल्या यशाबद्दल, तिच्या जिद्दीबद्दल आणि तिच्या कर्तृत्वाबद्दल डॉक्टर संजनावर दिवा कोळीवाडा यांनी शुभेच्छांचा वर्षाव केला. साईनाथ स्पोर्ट्स क्लब दिवा कोळीवाडा या संस्थेचे सभासद कैलासवासी अशोक विठ्ठल नाईक यांची मुलगी संजना अशोक नाईक ही रशिया येथे MBBSचे शिक्षण घेऊन डॉक्टर झाल्याबद्दल डॉक्टर संजनाला घरी भेट देऊन सत्कार करण्यात आला. दिवा कोळीवाडा या गावातून तसेच आमच्या साईनाथ स्पोर्ट्स क्लब संस्थेच्या सभासदाची मुलगी प्रथमच MBBSचे शिक्षण घेऊन डॉक्टर झाल्याबद्दल साईनाथ स्पोर्ट्स तर्फे शाल, पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन तिचा सत्कार करण्यात आला. तिने चांगली सेवा करावी तसेच पुढील वाटचालीसाठी जर काही मदत लागली तर साईनाथ स्पोर्ट्स क्लब तर्फे संस्थेच्या वतीने मदत करण्यात येईल, असे क्लबचे अध्यक्ष मोरेश्वर केणी यांनी सांगितले. यावेळी मंडळाचे सर्व पदाधिकारी, महिला व पुरुष तसेच ज्येष्ठ नागरिक व सर्व सभासद उपस्थित राहून डॉक्टर संजना नाईक हिला भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
नमस्कार, मी संजना अशोक नाईक. मी राहणारी ऐरोली दिवा कोळीवाडा इथे. मी माझं शिक्षण ऐरोलीमध्येच पूर्ण झालं 10वीपर्यंत, 12वीसुद्धा ऐरोलीमध्येच झाली. त्यानंतर लहानपणापासूनच मनात होतं की मला ते करायचं आहे जे माझ्या पप्पांना हवं आहे. त्यांनी मला विचारलं की तू पुढे बाहेर देशात जाऊन MBBS पूर्ण करशील, तर त्यांना नकार देण्याचा तर प्रश्नच नव्हता. त्यामुळे मी त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी बाहेर देशात MBBSची डिग्री पूर्ण करण्यासाठी गेले. 6 वर्षांचा तिकडे कोर्स होता माझा. 6 वर्ष मी माझी MBBSची डिग्री पूर्ण केली आणि रिसेंटली मी याच वर्षी माझी पूर्ण डिग्री करून परत आलेली आहे. 6 वर्ष तिथे एक वेगळा देश, वेगळी माणसं, तिकडे सर्व काही वेगळं, तिकडचं वातावरण वेगळं होतं. तिथे पूर्ण बर्फाळ प्रदेश असल्यामुळे खूप फार तो एक वेगळा प्रॉब्लेम होता. पण तरीही त्या सगळ्यांना फेस करत करत इथपर्यंत आज आली आहे आणि तुम्ही सर्वांचा सपोर्ट असताना अजून त्या प्रॉब्लेमसमोर बाकी काहीच नाही आहे. की डॉक्टर हे प्रोफेशनच असं आहे, सर्वांना वाटतं की पैसे कमावण्याचं प्रोफेशन आहे, पण ते असं नाही आहे. प्रत्येक डॉक्टरच्या मनात हेच असतं की समोरच्या माणसाची किती आपण हेल्प करू शकतो. प्रत्येक डॉक्टरचं एम हेच असतं की समोरच्याचं जी हेल्थ आहे ती बेटर करावी आणि त्यांना जेवढं आपण हेल्प करू शकतो तेवढं करावं. सर्वजण इथे आले त्यांचे खूप खूप आभार आणि तुमचा सपोर्ट असाच असू द्या.
खरोखर आज अतिशय आनंद होत.
आमचे सभासद कैलासवासी अशोक विठ्ठल नाईक यांची मुलगी संजना ही आज डॉक्टर झाली आणि खरोखर आता तिने सांगितलंच आहे का माझ्या एक वडिलांची इच्छा होती आणि ती वडिलांची इच्छा तिने पूर्ण केली. आणि आम्हाला पण खरोखर आनंद असा होता की आमच्या गावातनं MBBS आज पहिल्यांदा होते. ती गावातनं होते, ती कुटुंबातनं होते, ते पण आमच्या मंडळाच्या ह्याच्यातनं होते, मंडळाच्या मधून होते. ती आमची एक मुलगी म्हणून आम्हाला खूप आनंद वाटतो आहे. आणि पुढचं तिने असंच शिक्षण घ्यावं आणि पुढं पुढं चांगलं शिकत राहावं, हीच आमच्या मंडळाच्या वतीनं इच्छा. आमच्या मंडळाच्या वतीने आणि मी तर मंडळाच्या आमच्या वतीने सांगतो आणि गावाच्या वतीने जर काय तिला अशी यथाशक्ती जर लागली, आम्हाला जे काय सहकार्य करता येईल असं जर झालं तर आम्ही तिला पुढच्या याला सहकार्य करू शकतो. काय मदत आर्थिक किंवा आपल्या मनानं धनानं कुठल्या याच्यानं जर लागली तर आम्ही करू शकतो. एवढं आम्ही तिला आश्वासन देतो आहे संजनाला. आणि पण तिने चांगलं करावं आणि चांगलं राहावं, पुढचं शिक्षण चांगलं घ्यावं, हीच आमची सर्वांची मंडळातर्फे इच्छा आहे.
आज मंडळाच्या वतीने आम्हाला सर्व सभासदांना अतिशय आनंद झाला आहे की आज आमच्या समाजाची म्हणजे कोळी समाजाची आणि साईनाथ स्पोर्ट्स क्लबमधून एक मुलगी आज रशियाला जाऊन तिथल्या परिस्थितीशी सामना करत MBBS झाली. ह्याच्याबद्दल सर्वप्रथम मी तिच्या कुटुंबाचे, तिच्या दिवंगत वडिलांचे आणि तिला पाठिंबा देणाऱ्या सर्वांचे अभिनंदन करते. आणि माझी तिला पण अशी आमची सर्व मंडळाची अशी इच्छा आहे की ह्याच्या पुढचंही आता ती MBBS झाली, तिने MD पण करावं आणि त्यासाठी आम्ही तन मन धनाने मंडळातर्फे तिला संपूर्ण पाठिंबा असेल आणि तिने उत्तरोत्तर अशीच प्रगती करावी आणि मंडळाचं आणि गावाचं नाव उज्ज्वल करावं, हीच आमची इच्छा.
प्रथम तर तिने MBBS केलं ही खूप मोठी गर्वाची गोष्ट आहे पूर्ण दिवा गावासाठीच आणि त्यातल्या त्यात ती आमच्या मंडळाची असल्यामुळे आम्हाला अतिशय सगळ्यात जास्त गर्व आम्हाला आहे, आमच्या मंडळाला आहे आणि तिच्या पुढील वाटचालीसाठी आम्ही तिला शुभेच्छा देतो.